राजकारण आणि सिनेमा यांचा प्रत्यक्षात जरी काही संबंध नसला तरी अनेक कलाकार कधी राजकारणात नशीब आजमावताना दिसतात तर कधी राजकीय नेतेच चित्रपट सिनेमांमध्ये अभिनय करताना दिसतात. अगदी हल्लीचंच उदाहरण द्यायचं झालं तर रिपब्लिक पक्षाचे नेते रामदास आठवले आणि स्वयंभीमान शेतकरी पक्षाचे राजू शेट्टी राष्ट्र या सिनेमात पाहुणे कलाकाराची भूमिका साकारताना दिसले. मात्र आज आपण अशा एका महिला खासदाराबद्दल जाणून घेणार आहोत ज्याने एका चित्रपटात चक्क ashok saraf यांच्या मुलीची भूमिका साकारली होती. प्रश्न पडला ना, कोण आहे ही महिला नेता? तुम्ही 1994 साली रिलीज झालेला ashok saraf यांचा भस्म हा चित्रपट पाहिलाय का? या चित्रपटात ashok saraf यांची मुलगी दुर्गी ही भूमिका साकारणाऱ्या मुलीला एकदा नीट पहा. ओळखलं का कोण आहे ही? नाही ना? ही मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून भाजपाचे फायर ब्रँड नेते pramod mahajan यांची सुकन्या poonam mahajan आहे. पूनम यांनी या चित्रपटात ashok saraf यांच्या मोठ्या मुलीची भूमिका साकारली होती. मात्र पूनम यांची निवड pramod mahajan यांची मुलगी म्हणून झाली असा तुमचा गैरसमज झाला असेल तर तसं नाहीये. poonam mahajan या बालमोहन विद्या मंदिर या शाळेतल्या विद्यार्थिनी आहेत. चित्रपटाचे दिग्दर्शक पुरुषोत्तम बेर्डे त्यावेळी या चित्रपटासाठी ashok saraf यांच्या 3 मुलांच्या भूमिकेसाठी कलाकार शोधत होते. तेव्हा बालनाट्य चळवळीत काम करणाऱ्या अभिनेत्री दिग्दर्शिका विद्या पटवर्धन यांनी बालमोहन विद्या मंदिर शाळेतल्या 3 मुलांच्या भूमिकेसाठी निवड केली. त्यात एक poonam mahajan देखील होत्या. पूनम यांनी वयात आलेल्या एका मुलीची भूमिका या चित्रपटात केली होती. पूनम यांनी या चित्रपटात इतका सुंदर अभिनय केला होता की ashok saraf यांनी देखील त्यांच्या अभिनयाचं कौतुक केलं होतं. मात्र चित्रपटाचा विषय आणि अनेक अडचणींमुळे हा चित्रपट थिएटरमध्ये काही रिलीज होऊ शकला नाही. poonam mahajan यांनी पुढे जाऊन राजकारणात प्रवेश केला. भाजपाचे दिवंगत नेते pramod mahajan यांच्या कन्या असलेल्या पूनम यांनी 2014 लोकसभा निवडणुकांमध्ये उत्तर मध्य मुंबई मतदारसंघामधून काँग्रेसच्या विद्यमान खासदार प्रिया दत्त यांचा 1 लाखांपेक्षा अधिक मताधिकाने पराभव केला. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.